नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती भोगी, त्या भोगीची आपण आज थाळी बनवणार आहोत. मस्त अशी मिक्स भाजी बनवणार आहोत आणि बाजरीची भाकरी. बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खरपूस अशी भाकरी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग भाजीला कोणकोणत्या भाज्या लागतायत ते बघूया. बनवण्यासाठी आपण कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहे, हे मटर घेतलेलं आहे, फ्लावर, गाजर, तुरीचा सोला घेतलेला आहे, मेथीची भाजी, वांग, बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर आणि फोडणीसाठी आपण दोन कांदे कापून घेतलेले आहे, अद्रक लसूण. आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे तीन चम्मच तेल. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया जिरा, कढीपत्ता, कांदा, लसूण. लसूण आणि कांदा लालसर झालेला आहे, आपण आता याच्यात टोमॅटो टाकूया. आपण आता सगळ्या भाज्या टाकून घेऊया. एक चम्मच मीठ टाकूया.
आणि पाच मिनिटं याला झाकून वाफू देऊया. पाच मिनिटानंतर आपण आता बघणार आहोत. आपण मसाले टाकून घेऊया. एक चम्मच मिरची पावडर टाकायची आहे. एक छोटा चम्मच हळद, एक छोटा चम्मच गरम मसाला मिक्स करून घेऊया. मेथीची भाजी टाकूया, थोडीशी कोथिंबीर. एक ग्लास आपण गरम पाणी टाकून घेऊया. भाजीला आता झाकून आपण दहा मिनिटं शिजू देऊया. आपण आता या भाजीमध्ये हे सुकं खोबरं भाजून वाटलेलं हे टाकून घेऊया. मस्त अशी खाण्यासाठी रेडी आहे आपली भाजी. कोथिंबीर टाकून घेऊया. भाजीसोबत खाण्यासाठी आपण बाजरीची भाकरी आता करून घेऊया.
गॅस आता बंद करून घेऊया. भाकरी बनवण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक चम्मच तीळ, अर्धा चम्मच हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे, चिमूटभर हळद, अर्धा चम्मच जिरा, चवीनुसार मीठ, मेथी आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे ते टाकून घेऊया. एक चम्मच तेल. थोडं थोडं आता आपल्याला पाणी टाकून छान पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याची भाकरी थापून घेऊया. या साईडने मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण ही भाकरी थापून घेऊया. आपल्याला याच्यावर तीळ लावून घ्यायची आहे. भाकरी आता आपण थापून घेतलेली आहे. पण आता तवा ठेवलेला आहे, तवा छान गरम झालेला आहे. आता आपण भाकरी टाकून घेऊया. थोडंसं भाकरीला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. भाकरी पलटून घेऊया. अशा प्रकारे आता आपण सगळ्या भाकऱ्या करून घेणार आहोत.